सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
विधानसभेच्या निवडणुकीत नाशिक पश्चिम मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या आमदार सीमा हिरे यांनी आपला गड कायम ठेवत दणदणीत विजय मिळवला आहे. आज दिनांक 23 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी तब्बल 1,40,773 मते मिळवली, तर माजी महापौर दशरथ पाटील यांचे चक्क डिपॉझिट जप्त झाले आहे. त्यांना मतमोजणीच्या 30 फेऱ्या मिळून अवघी 1316 मते मिळाली आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा दशरथ पाटील हे राजकीय विजनवासात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सिडको, सातपूर आणि गंगापूर रोडचा काही भाग असा मतदारसंघ असलेल्या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात आमदार सीमा हिरे यापूर्वी दोनदा निवडून आले आहेत. आता त्यांनी सलग तिसऱ्यांदा विधानसभेत जाण्याची हॅट्रिक साधली आहे. मतदारसंघातील सर्वच भागात विकास कामे आणि सर्वांशी सौम्य तथा सौजन्यशील वागणूक, त्याचबरोबर हिरे घराण्याचा वारसा यामुळे सीमा हिरे पुन्हा निवडून येतील याबद्दल अनेक मतदारांना खात्री होती. त्यात लाडक्या बहिणींनीही लक्षणीय भर घातली. मतदानाची आकडेवारी पाहता सीमा हिरे या 1,40,773 मतांनी निवडून आल्या, तर त्यांचे प्रतिस्पर्धी उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांना 72,661 मते मिळाली. दिनकर पाटील यांना 46,390 मते मिळाल्याने मनसेचे इंजिन फक्त सातपूर भागातच चालल्याचे दिसून आले. मात्र दशरथ पाटील यांचा 1316 मताचा आकडा त्यांना अद्यापही जनमताचा आधार नाही हे दाखवून देत आहे.
लीड मिळेल असं वाटलं होतं?
एवढा लीड मिळेल असं अपेक्षित तसं नव्हतं. खूप म्हणजे 30पर्यंत आम्ही 25 ते 30 या दरम्यान आम्ही अपेक्षित होतो, परंतु आता जवळपास 15-16व्याच फेरीत आता आपण हा लीड गाठलेला आहे, त्याच्याही पुढे गेलेलो आहे. त्यामुळे निश्चितच मतदारांचा कौल हा आम्हाला सगळ्यांना मान्य आहे आणि त्यांनी प्रचंड असा विश्वास माझ्यावर दाखवला, त्याबद्दल सगळ्या मतदारांचं, आमच्या लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं, सगळे पदाधिकारी, सगळे नातेवाईक, सर्वजण झटून मेहनत हे गेल्या महिनाभरापासून करत होते. प्रत्येकाच्या प्रयत्नाला हे यश आलेलं आहे असं मी म्हणेन.
ओके ताई.